डोंगरावर फिरायला आले. इकडून दिसते. चल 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 चल. हा हा, हळू चला. काय झालं? हा हा, चल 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 चल, मीरा दीदी गेली. चला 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 चला. वेदू ट्रेकिंग करतोय. चला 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 चला. हा, चला चला. हळूच चल, हळूच हळूच चल, हळूच चल, हळूच हळूच. हा, काटा आहे. हो, चला. बघा कसं चालतोय. चला. चल चल, रिटर्न गिअर टाकतो डायरेक्ट.
मागच मागे रिटर्न जातोय.
दीदी काढती व्हिडिओ, काढू व्हिडिओ.
बाय रात्री दोन भाकरी खाल्ल्या. तुम्हाला येत का? त्याला घे ना, तो व्हिडिओ काढ की.
अगं त्या खाली जाशील. इकडे इकडे इकडे. थांब बघा. जायचंय.
तर इथं आम्ही ना डोंगराच्या दुसऱ्या टोकाला गेलो. वेदू सारखं म्हणत होता की हंब्या पाहायचा आहे, हंब्या पाहायचा आहे. तिथं बकरे चरत होते. मग आम्ही सगळे मुलं आम्ही म्हटलं चला पाहू. तर आम्ही तसंच पुढं पुढं गेलो. तो म्हणत होता पकडायचं बकरीला पकडायचं आहे. ते कुठं मिळत असतं. बकऱ्या सगळ्या इकडं तिकडं पळत होत्या. इतकं वारं सुटलं होतं जोराचं की बस, अशी जोरात हवा येत होती का बस. ती पण इतकी थंड हवा का विचारूच नका. पाहत म्हणायचा पकडायची मम्मा, असा जोरात पळत जायचा की ती लगेच साईडला जायची. आता म्हणतोय त्यांना बाय बाय करून पुढे जाऊ. आणि पुढे गेलो आम्ही तसंच. तर समोरून पडला तो इथं, मग रडायला लागला. आलो आम्ही समोर, त्याला शांत केलं. आणि ही जी नदी दिसती तुम्हाला ही, तर ही घोड नदी आहे. आणि ह्या साईडने जे पूर्ण पाठीमागच्या साईडने दिसते ते चिंचणी डॅमला जाऊन भेटतंय ते पाणी. आणि हवा खूप चालली होती, त्यामुळे वेदू पण खाली उभा राहत नव्हता. आणि तो म्हणला चल मम्मा घरी, आता थंडी वाजते खूप. तर पाहू शकता किती छान वाटतंय तिथनं. पूर्ण घोड नदी आहे. जे शिरूरचा जो पूल आहे त्या साईडने पूर्ण डोंगराच्या तिन्ही बाजूने पण पाणी दिसतंय इथं. हे समोरचा जे भाग दिसतोय तो शिरूर आहे सगळं. पहा कसलं भारी वातावरण आहे. खालच्या साईडला पूर्ण सगळी नारळाची त्याचे झाडं आहेत. इतकं छान वाटत होतं की बस. आणि मुलांना खूप थंडी वाजत होती, कारण वातावरणच सगळं थंड थंड होतं. मग तिथून आलो आम्ही. हे समोर तुम्ही पाहू शकता टावर वगैरे आणि शिरूरचा समोरचा सगळा भाग आहे हा. आणि ह्या समोरच्या डोंगराच्या साईडनंच पुणे नगर हायवे. पहा कसलं भारी वाटतंय वरती आल्यावर, एवढी मजा आली का बस. आणि आता आम्ही खाली उतरतो इथनं. दीदी वीराला यांना पकडून घेत होती, वेदू माझ्याकडेच होता.
आणि मी थांबली, म्हटलं यांना जाऊ द्या खाली पहिले. मग ती दिदी आली त्याच्यानंतर मग वेदूला पकडायला. मग आम्ही दोघे खाली उतरलो वेदूला घेऊन.
डोंगर उतरतोय आम्ही आता बघा.
आणि
वेदू आणि मी इकडं.
ते पाहू शकता आता ते सगळे खाली उतरले, आम्ही दोघं वरती राहिलो होतो.
उतरायचं समजा.
कारण का जाताना पूर्ण सगळे ना दगड होते आणि घसरत होतं.
डायरेक्ट उडी मारू आम्ही खाली.
त्या डोंगरावरून खाली आलो.
नको नको.
आणि मस्त सगळ्यांनी जाताना खायला नेलं कुरकुरे, भेळ वगैरे सगळं. कसा वाटला नक्कीच
सबस्क्राईब.